नमस्कार, आज मी तुम्हाला रव्याचा मऊ लुसलुसीत आणि जाळीदार केक बनवून दाखवणार आहे. खूपच झटपट बनतो, कोणत्याही ओव्हनची गरज नाही किंवा मोठ्या भांड्याची गरज नाही. अगदी तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये हा केक बनवू शकता. केक बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. मी इथे या वाटीने अर्धा वाटी मैदा घेतला आहे. तुम्हाला जर केक जास्त मोठा बनवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी एक वाटी मैदा व एक वाटी रवा असे प्रमाण घेऊ शकता. या वाटीने आपण अर्धा वाटी मैदा घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. रवा व मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण अर्धा वाटी रवा घेतला, अर्धा वाटी मैदा घेतला, त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी साखर घ्यायची. आता आपल्याला रवा, मैदा व साखर हे तिन्ही मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतरही तुम्ही बघू शकता हे साखरेचे बारीक कण यामध्ये राहतात, त्यामुळे आपल्याला हे चाळणीने चाळून घ्यायचंय. चाळून घेतल्यानंतर मी हे पीठ एका भांड्यामध्ये काढले. तुमचं पीठ जर जास्त असेल, तुम्ही केक जर मोठा बनवत असाल तर तुम्ही हे पीठ एका पातेल्यामध्ये किंवा मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ शकता. इथे आपण ज्या वाटीने अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी मैदा व अर्धा वाटी साखर असं प्रमाण घेतलंय, त्याच वाटीने आपल्याला आता अर्धा वाटी तूप घ्यायचंय. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलही वापरू शकता. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. ज्या वाटीने तूप घेतलं आपण त्याच वाटीने अर्धा वाटी दूध घ्यायचंय. बॅटर हे मिक्स करते वेळेस क्लॉकवाईज आपल्याला फिरवायचंय. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेला हे आपल्याला प्रीहीट करण्यासाठी दोन मिनिटे कमी गॅसवर ठेवायचं आहे. इथे आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा आहे, बेकिंग सोडाही आपल्याला अर्धा चमचाच घ्यायचा आहे. बेकिंग सोडा व खाण्याचा सोडा हा इथे मी अर्धा अर्धा चमचा दोन्ही टाकला आहे. तुम्ही जर रवा, मैदा व साखर याचे प्रमाण एक एक वाटी घेत असाल तर इथे बेकिंग सोडा व खाण्याचा सोडा याचं प्रमाण एक एक चम्मच एवढं घ्यायचंय. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे त्या भांड्याला सर्व साईडनी तूप लावून घ्यायचंय. आपलं मिश्रणही एकजीव मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारची आहे. ज्या भांड्याला आपण तूप लावून घेतलंय त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचंय. आता आपल्याला हे मिश्रण पाच ते सहा वेळेस टॅप करायचंय, म्हणजे यामधले बबल्स हे निघून जातील व केक आपला पूर्णपणे व्यवस्थित बेक होईल. तुम्ही बघू शकता आपण पातेलं गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं. पातेल्यामध्ये मी इथे एक स्टँड ठेवून घेतलं होतं. त्या स्टँडवर आपल्याला केक ठेवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय. झाकण ठेवून आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटासाठी कमी गॅसवर ठेवायचंय, म्हणजे आपला केक पूर्णपणे बेक होईल. वीस मिनिटांनंतर आपण बघूया आपला केक कसा बेक झालेला आहे. केक पूर्णपणे बेक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये एक सुरी टाकून बघायचंय. सुरीला जर केक चिटकला असेल तर आपला केक आतून कच्चा आहे.
सुरीला केक हा चिटकलेला नाही, त्यामुळे आपला केक हा पूर्णपणे बेक झालेला आहे.
आता आपल्याला हा केक बाहेर काढून घ्यायचा आहे. केक थंड झाल्यानंतर अशा प्रकारचा आपला केक तयार झालेला आहे.